मुदाबादल <imitra> मु <imitra> राज्यातील भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते तथा माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्यावर केलेले आक्षेपार्ह हो, व वादग्रस्त वक्तव्याचा कोपरगाव राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला चप्पल मारत प्रतिमा पायी खाली तुडवत निषेध आंदोलन केले आहे यावेळी कार्यकर्त्यांनी आंदोलनादरम्यान घोषणाबाजी करत आमदार पडळकर यांच्या विधानाचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे विरोधी पक्षातील नेत्यांबद्दल खालच्या पातळीवर टीका करणाऱ्यांवर आवर घालावा अशी मागणी एका निवेदनाद्वारे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आले असून यापुढे विरोधी पक्षाच्या नेत्यांबद्दल खालच्या पातळीवर व भावना दुखावणारी वक्तव्य झाली तर तीव्र आंदोलनाचा इशारा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने देण्यात आला आहे सदरचे निवेदन तहसीलदार महेश सावंत यांनी स्वीकारले आहे त्यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अहिल्या नगर जिल्हा कार्याध्यक्ष अॅडव्होकेट संदीप वर्फे कोपरगाव तालुका अध्यक्ष बापू रा तालुका कार्याध्यक्ष तानाजी जाधव ऍडव्होकेट रमेश गव्हाणे दिनेश पवार सुनील वर्पे स्वप्नील पवार रिंकू मगर शुभम शिंदे ओंकार वडणे ऍडव्होकेट ऋषिकेश पोकळे ऋतुराज काळे गणेश शिंदे किशोर वाघचौरे नंदकिशोर जाधव किशोर जाधव आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव गोपीचंद पडळकर हा जो भाजपचा आमदार आहे हा नेहमीच बेताल बोलत असतो त्यांना ना कोणाचं वय कळतं ना करता कोणी काय योगदान दिलेलं आहे हे कळतं आणि परवा तर त्यांनी कहरच केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेश अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे एक सुसंस्कृत मंत्री आणि ज्येष्ठ मंत्री माजी मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्याबद्दल की राजाराम पाटलांचेच अवलादे का अशा एकदम कमरे खालचं वक्तव्य त्यांनी केलं आणि हे करताना त्यांनी जयंत पाटलांच्या मातोश्री असतील जयंत पाटलांचे वडील जे राजाराम बापू पाटील त्यांचाही एकेरी उल्लेख केला वास्तविक राजाराम बापू पाटील हे देशाचे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक होते आणि त्यानंतर जो महाराष्ट्र यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली उभा राहिला त्या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये त्यांचं असं मोठं योगदान राहिलेलं आहे आणि त्यानंतर जयंतराव पाटलांचंही योगदान राहिलं आहे अशा घराण्याबद्दल अशा पद्धतीचं वक्तव्य गोपीचंद पडळकरनी केलं हा कायमच त्या ठिकाणी वेगवेगळं वेग बोलत असतो मागे देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय ने शरद पवार साहेबांबद्दलही यांनी वक्तव्य केलं मुळामध्ये गोपीचंद पडळकर हा जरी बोलत असला तरी याला बोलायला सांगितलं जातं काय ही शंका आता या संपूर्ण महाराष्ट्राला आता येते आपण सोशल मीडियातली जरी लोकांच्या प्रतिक्रिया पाहिलं आहे जे राजकारणी नाहीत अशा लोकांच्याही प्रतिक्रिया आहे मुळामध्ये मला एक कळत नाही का महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र आहे पण दोन हजार नंतर विशेषतः देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये गोपीचंद पडळकर असल नितेश राणे असल त्याच्यानंतर चित्राबाग असतील कंबोज असेल आपला सदावर्ते असेल अशी लोकं बेताल वक्तव्य त्या ठिकाणी ज्यांनी महाराष्ट्रामध्ये योगदान दिलं आहे अशा नेत्यांच्या विरोधात करताना दिसतात आणि मग त्याच्यानंतर मग साहेबांसारख्या ज्येष्ठ माणसाला मध्यस्थी केल्यानंतर जर देवेंद्रजी म्हणतात की आम्ही त्यांना सूचना दिल्या तर हे सगळं मनाला पटत नाही आणि गोपीचंद पडळकर हे भवितव्य असलेले नेते असं जर देवेंद्रजी फडणवीस म्हणत असतील तर ते खरंच राज्याचं नेतृत्व करायला लायक आहे का हा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होतो कारण ज्याला गोपीचंद पडळकर सारख्या टुकार माणसामध्ये महाराष्ट्राचं भवितव्य दिसतं अशा माणसाला काय म्हणायचं त्यामुळं आम्ही देवेंद्रजी स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेतात आणि ते जर ते तसे असतील आम्हाला शंका आहे तर त्यांनी ते सिद्ध करण्याची वेळ आलेली आहे आणि मग इतक्या सौम्य भाषेमध्ये जर तुम्ही सूचना देत असाल तर तुमच्या सुसंस्कृतपणाबद्दल सुद्धा आम्हाला आपल्या भारतीय आणि हिंदू संस्कृतीप्रमाणे आज आपण जर बघितलं तर पितृपक्ष हा पंधरवाडा चालू आहे आणि ह्या पंधरवाड्यामध्ये हा गोपीचंद पडळकर ह्या जयंत पाटील जसं सुभर नेतृत्व आहे आपण जर यांचं स्टेटमेंट जर बघितलं तर त्यांच्या पितृत्व आणि मातृत्वावर त्यांनी प्रश्न उपस्थित केले म्हणजे हा किती सुस सुसंस्कृत माणूस आहे किती निर्लज्ज माणूस आहे हे ह्या सगळ्या त्या कृतीतून दिसून येतं कि पितृपक्ष चालू असताना तो जर असा स्टेटमेंट करतो त्या माणसाची आजपर्यंत सामान्य कुठल्याही विषयावर जर बोलायचं असेल तर त्याच्या इतकं सुस्वभावी आणि मृदू स्वभावी माणूस नाही आजपर्यंत त्याच्या तोंडातून कधी एक शब्द वाईट गेलेला नाही अशा माणसाबद्दल जर हा गोपीचंद पडळकर बोलत असेल तर याला कोणाच तरी पाठबळ आहे आणि हे पाठबळ भविष्यात जनता खपून घेणार नाही हा फक्त आज एक आम्ही एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये इशारा दिलेला आहे जर गोपीचंद पडळकरला जर फडणवीस साहेबांनी तंबी दिली नाही थांबवलं नाही त्याच्या भविष्यात महाराष्ट्रामध्ये उद्रेक होऊन महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही याची पडवणी साहेबांनी नोंद घ्यावी आणि या गोपीचंद पडळकरचा आम्ही सर्व लोक निषेध करतो आणि त्याला जर तंबी नाही दिली तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही याची नोंद पडवणी साहेबांनी घ्यावी अशी मी या आजच्या निवेदनाच्या प्रसंगी आशा व्यक्त करतो आणि थांबतो गोपीचंद पडळकर चा मान्य जयंत पाटील साहेबांच्या बद्दल गोपीचंद पडळकर यांनी जी गरळ ओळखलेली त्याचा सर्व पदाधिकारी निषेध व्यक्त करत होता आम्ही कोपरगाव तालुक्याच्या वतीनं